नमस्कार, मराठी रोहिणी किचन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करते. तर माझ्या प्रत्येक सुगरणीला स्वयंपाकघरात उपयोगी येतील अशा भन्नाट किचन टिप आज आपण बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. टीप नंबर 1, चपाती बनवण्यासाठी नॉनस्टिक किंवा ॲल्युमिनियमचा तवा अजिबात वापरू नये. त्यामुळे आपल्या शरीरात हे धातू रोज थोड्या थोड्या प्रमाणात जातात. यासाठी चपाती बनवण्यासाठी किंवा चपाती बनवताना तुम्ही नेहमी लोखंडी तवा वापरावा. उत्तम आरोग्यासाठी तुम्ही तुमच्या स्वयंपाकघरामध्ये चपाती बनवताना ही टीप फॉलो करा. अतिशय खास प्रत्येक सुगरणीसाठी व गृहिणीसाठी टीप नंबर 2, काही वेळा पावसाळ्यामध्ये गहू वातळ होतात. अशा वेळी गहू दळायला दिले की गहू बारीक असे छान दळले जात नाहीत. अशा वेळेस जेव्हा उन्हाळ्यामध्ये किंवा जेव्हा बाहेर ऊन जास्त पडलेले असेल तेव्हा गहू चांगले कडक उन्हामध्ये वाळवून घ्या व एकामध्ये एक अशा 2 पिशव्या घालून त्यामध्ये गहू भरून ठेवून त्या पिशव्या कोठीमध्ये ठेवा. असे केल्यामुळे गहू आपले वातळ राहत नाहीत व छान असे कडक गहू दळायला दिल्यानंतर पीठ देखील खूप छान असे येते. अतिशय खास माझ्या प्रत्येक सुगरणीसाठी टीप नंबर 3, रव्याचे आप्पे बनवताना जेवढा रवा घेतला आहे त्याच्या निम्मे त्यामध्ये दही घालावे आणि बाकीचे पाणी घालून बॅटर बनवा. यामुळे आप्पे परफेक्ट असे होतात आणि चवीला पण खूप छान लागतात. तर रव्याचे आप्पे बनवताना तुम्ही ही टीप नक्की ट्राय करा व टीप आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. प्रत्येक सुगरणीसाठी टीप नंबर 4, कोणतेही सूप बनवताना त्यामध्ये थोड्या थोड्या प्रमाणात धने जिरे भाजून त्याची पावडर करून त्यामध्ये घाला आणि सोबतच त्यामध्ये थोडासा हिंग टाकावा. यामुळे सूपला खूप छान अशी टेस्ट येते. तर सूप बनवताना ही टीप ट्राय करा. टीप नंबर 5, बेसन किंवा पिठले बनवताना त्यामध्ये गुठळ्या पडत असतील तर एका वाटीमध्ये थोडेसे बेसन घेऊन पाण्यामध्ये मिक्स करून फोडणीमध्ये घालावे. यामुळे बेसनमध्ये गुठळ्या अजिबात पडत नाहीत. प्रत्येक सुगरणीसाठी अतिशय खास टीप नंबर 6, भेंडीची भाजी बनवताना छोटासा टोमॅटो बारीक चिरून त्यामध्ये घालावा. यामुळे भेंडीची भाजी अजिबात चिकट होत नाही, तसेच चवीला पण भेंडीची भाजी खूपच जास्त टेस्टी अशी लागते.
तर तीच तीच भाजी खाऊन कंटाळा असाल तर ही टीप तुम्ही ट्राय करू शकता. टीप नंबर 7, लहान मुलांसाठी पिवळी खिचडी बनवताना त्यामध्ये जिरे, मोहरी आणि हळद याचा जास्तीत जास्त वापर करा. यामुळे खिचडीला छान अशी चव येते. तर तुमच्या पण चिमुकल्यासाठी जर तुम्ही खिचडी बनवत असाल तर ही टीप नक्की ट्राय करा. टीप नंबर 8, हिवाळ्याच्या दिवसात सकाळचे अन्न फ्रीजमध्ये ठेवू नये. बाहेर ठेवले तरी संध्याकाळपर्यंत ते अन्न तसेच म्हणजे चांगले राहते. अतिशय खास व उपयुक्त पुढील टीप आहे टीप नंबर 9, अळूवडी खाऊन घसा खवखवू नये यासाठी अळूचे पान घेताना नेहमी गर्द रंगाचे देठ असलेली घ्यावी. या पानामुळे घसा अजिबात खवखवत नाही. टीप नंबर 10, सुक्या भाज्यामध्ये जर चुकून जास्त मीठ पडले असेल किंवा झाले असेल तर त्यामध्ये थोडीशी टॅमॅटोची प्युरी टाकावी किंवा थोडेसे भाजलेले बेसन पीठ त्यामध्ये टाका. यामुळे भाज्यांचा खारटपणा कमी होईल. प्रत्येक गृहिणीसाठी व सुगरणीसाठी पुढील खास टीप आहे टीप नंबर 11, फरशीवर जर चुकून हातातील अंडे पडून फुटले तर त्यावर थोडेसे पीठ टाका. त्यामुळे फरशीचा वास देखील निघून जाईल आणि अंडे देखील सहज आपल्याला उचलता येईल. तर आपल्याकडून जर चुकून फरशीवरती अंडे पडले तर त्यावेळेस तुम्ही ही टीप नक्की ट्राय करू शकता. टीप नंबर 12, दुधासाठी नेहमी वेगळे पातेले ठेवावे. दुधाच्या पातेल्यात कधीही भाजी बनवू नये किंवा कोणतेही खाण्याचे पदार्थ ठेवू नये. यामुळे कधी कधी दूध खराब होते. तर तुमच्या पण किचनमध्ये दूध व्यवस्थित ठेवण्यासाठी तुम्ही ही टीप नक्की फॉलो करा. टीप नंबर 13, दूध किंवा तूप ठेवण्यासाठी स्पेशल भांडे ठेवावे. प्रत्येक वेळेस वेगवेगळ्या भांड्यात दूध गरम केल्यास स्टीलची भांडी खराब होतात, तसेच जास्त तापून त्यांना तडे देखील जातात. तर तुमच्या पण किचनमध्ये दूध किंवा तूप गरम करण्यासाठी तुम्ही ही टीप नक्की फॉलो करा. टीप नंबर 14, पिण्याचे पाणी प्लास्टिकच्या भांड्यात कधीही ठेवू नये. उत्तम आरोग्यासाठी ही टीप फॉलो करा. टीप नंबर 15, फोडणीचं वरण बनवताना हिरवी मिरची अगदी बारीक चिरून घालण्याऐवजी मिरचीचे मोठे मोठे काप करून त्यामध्ये घालावे. यामुळे वरण खायला देखील खूपच जास्त टेस्टी असे लागते व दिसायला पण खूप छान दिसते. तसेच लहान मुले मिरची खात नसतील तर त्यांना ती मिरची मोठे काप असल्यामुळे सहज मिरची बाहेर काढून टाकता येते. तर तुमच्या पण घरामध्ये छोटी मुले असतील तर तुम्ही ही टीप नक्की फॉलो करा. प्रत्येक सुगरणीसाठी अत्यंत खास टीप नंबर 16, हिरव्या भाज्या कोमेजून गेल्या असतील तर भाज्या बुडतील एवढ्या पाण्यामध्ये एक लिंबू पिळून घ्या व नंतर त्यामध्ये त्या भाज्या थोडा वेळ ठेवा. यामुळे भाज्या एकदम ताज्या अशा राहतील. वरील टीप आवडल्यास मराठी रोहिणी किचन या आपल्या मराठमोळ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व असेच नवनवीन व छान छान व्हिडिओ तुमच्या मित्र मैत्रिणीला शेअर करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटू अशाच पुढच्या एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.